संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि हत्या झाल्यानंतर एकच प्रश्न पडला होता, संतोष देशमुख यांना नेमकं कुठल्या अवजाराने मारलं गेले हाच प्रश्न सर्व जिल्ह्यात पडला होता. संतोष देशमुख यांच्या शरीरावरती इतक्या जखमा होत्या, त्या जखमा पाहून जेव्हा पोस्टमार्टम झाले तेव्हा डॉक्टर देखील आश्चर्यचकित झाले होते. नेमकं या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संतोष देशमुख यांना कसं मारले आणि किती अवजारांनी मारलं होतं. तर चला सुरू करू. मंडळी, तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, कारण आम्ही असे तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ बनवत असतो. रिमांड कॉपीच्या सहा नंबरच्या हेडलाईनमध्ये बघा, सदर गुन्ह्याचे तपास दरम्यान डिजिटल ॲडव्हान्स प्राप्त झाले असून त्यामध्ये सदर गुन्हा करत असताना आरोपी यांच्या डोळ्यात कोणतीही भीती किंवा पश्चाताप दिसून येत नाही. म्हणजे यांच्या डोळ्यामध्ये हत्या करताना कुठलाही भय आणि भीती नव्हती. यांनी आरोपीचा खून केला आणि तेव्हा यांनी एन्जॉय केला, म्हणजे यांना भीती कुठलीही नव्हती असं पोलिसांचं म्हणणं आहे. पुढच्या पेजवरती बघा, सदर गुन्ह्यातील आरोपींनी अत्यंत गंभीर गुन्हा केलेला आहे. सदर गुन्ह्यातील मयत यास शरीरावर विशेष ठिकाणी जखमा असून त्या जखमा पाहता अत्यंत निर्दयसेनेचे क्रूरतेने आरोपींनी मयत यास मारहाण केल्याचे दिसून येत आहे. सदर मारहाण ज्या हत्या केली आहे त्यापैकी तीन हत्यारे जप्त झाली असून आरोपींनी इतर हत्यारे वापरले आहेत किंवा कसे यांच्याबाबत तपास करून उर्वरित हत्यारे तपास कमी जप्त करणे आहे. म्हणजे एकूण यांनी जे हत्यारे वापरली होती त्याच्यामध्ये रॉड आणून हातातलं कडं असते, अजून बऱ्याच ठिकाणी त्यांनी अवजारे वापरले आहेत आणि याच्यामध्ये बारा अवजारे वापरले आहेत. तर पोलिसांनी त्यातील काही अवजारे हे जप्त केले आहेत, तर काही आरोपींनी हे अवजारे नष्ट केले किंवा फेकून दिल्याचं असा संशय घेतला जात आहे. तर एकूण बारा अवजारांनी संतोष देशमुख यांना मारहाण केली आहे. त्याच्यामध्ये लोखंडी रॉड आहे, अजून केबल वायर आहे, अजून अशा भरपूर काही साधनांचा यांनी वापर केला आहे. मंडळी, पुढच्या लेखवर लिहिलं आहे, सदर गुन्ह्यात आरोपींची एक मोठी साखळी असून त्यांचा यापूर्वीचा खूप मोठा गुन्हेगारी अभिलेख प्राप्त झाला असून सदर आरोपी निर्ढावलेले व सराईत गुन्हेगार आहेत. सदर गुन्ह्यात अटक आरोपींना गुन्हा करण्यासाठी आणखी कोणी कोणी मदत केली आहे त्याच्याबाबत त्यांच्याकडे तपास करणे आहे. तर मंडळी, एक आपण इथे पाहू शकतो या टोळीमध्ये अजून काही मंडळी असल्याचं पोलिसांना वाटत आहे. तर हे गुन्हा अजून खूप मोठा झाला आहे आणि याची खूप मोठी चौकशी होऊ शकते आणि याच्यामध्ये कोण कोण गुन्हेगार आहेत आणि यात मोका हा कायदा लागण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे अजून या आरोपींना कोणी मदत केली होती यासाठी पोलिसांना अजून कस्टडी ही करावी लागणार आहे. त्याच्यासाठी आरोपींना अजून कस्टडी ही मिळणार आहे व आता न्यूज अशी आली आहे, सध्या आरोपींना पुन्हा कोर्टातून कस्टडी ही मिळाली आहे. ही होती पोलिसांची रिमांड कॉपी. याच्यामध्ये म्हटलं आहे आरोपींनी बारा हत्यार वापरले आहेत, त्याच्यामध्ये कोयता देखील असू शकतो. त्यांच्या अंगावरती भरपूर असे काही खुणा होत्या, त्याच्यामध्ये खूप अवजारे आहेत आणि आम्हाला अजून याच्यामध्ये कोण कोण मारेकरी आहेत का आम्हाला शोधायचं आहे. याच्यामुळे पोलिसांनी आता कोर्टाकडे धाव घेतली आहे आणि धाव घेतल्यानंतर अजून खूप काही सत्य बाहेर येणार आहे असं या रिमांड कॉपीमध्ये म्हटलं आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ जास्तीत लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.